चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण शेपूची भाजी मिठाची, म्हणजे हिरवी मिरची वगैरे नाही टाकणार, शेंगदाण्याचं कूट आणि लसूण टाकून करणार आहोत. तर याला मी बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, स्वच्छ चिरून एक दोन पाण्याने आता मी धुवून घेणार आहे. हे बघा, मी कढई गरम व्हायला ठेवले, त्याच्यामध्ये टाकत आहे मी फक्त दोन पळ्या तेल. यात टाकत आहोत आपण एक चम्मच जिरे. आता टाकणार आहोत लसूण. आपल्याला फिक्की करायची आहे, शेंगदाण्याचा कूट टाकून, फक्त काही टाकणार नाही बाकी, डाळ वगैरे हिरवी मिरची काहीच नाही, फक्त लसूण आणि शेंगदाण्याचा कूट टाकून खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मग कमेंटमध्ये सांगा मला. लसूण लाल झालाय, आता टाकणार आहोत आपण भाजी. आता टाकणार आहोत मीठ. आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक दोन चमच शेंगदाण्याचं कूट. आता झाकून ठेवणार आहोत, पाच मिनिटात आपली भाजी रेडी होईल.
थोडंसं पाणी आहे. भाजी आपली रेडी झाली आहे. इकडे शेवग्याची आमटी केली, शेवग्याची शेंगाची. चला तर मग आता भाकरी करून घे. हे बघा, भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, आपली भाजी रेडी आहे, शेपाची भाजी. मी शेवग्याच्या शेंगाची आमटी केली आणि जवसा चटणी, भाकरी. कशी वाटली चला तर कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.